हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या अगदी छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर सगळ्यात अगोदर महाशिवरात्रीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. तर हा आजचा ब्लॉग नाही, हा कालचा ब्लॉग आहे, जो की महाशिवरात्रीची स्पेशल तयारी आमच्याकडे चालू आहे सगळ्या जंगल विलामध्ये पूर्ण सगळीकडून सगळ्यांचीच, कारण इथं उद्या संध्याकाळी होणार आहे महाप्रसाद. तर त्या महाप्रसादाची तयारी आजपासूनच साफसफाई वगैरे म्हणजे बरंचसं काही करावं लागतं, तर ती तयारी आज दिवसभर चालू होती.
तर हे पहा, त्याच्यानंतर आत्ताच जस्ट लाईव्ह संपलंय आणि जसं की उद्या आहे महाशिवरात्र, तर महाशिवरात्रीचीच तयारी महाप्रसादाची आमची चालली. दाजी आत्ता चालते सामान द्यायला, सामान घेऊन आले सगळं, जसं की उद्या प्रसादासाठी बनवायची खिचडी, तर त्याच्यासाठीच बघा बटाटे वगैरे काय काय आणलंय बघू आपण आता. तर आले आणि इथंच ठेवलंय, म्हणलं आता बघू, कारण त्याचं निसणं टिसणं सगळं करावं लागणार आहे, उद्याची तयारी करून ठेवावं लागणार आहे. मग उद्याची तयारी करून ठेवली म्हणजे उद्या जरा हलकं होईल काम. तर चला बघ काय काय आणलंय ग.
बटाटे तिथं आता किती किलो आहे काय मला नाही माहिती,
आपल्याला धुवून ठेवावं लागते ती, मग उकडायला उद्या आचार्याला सोपं पडेल.
एवढं पा मोठं पातेलं ते ते सकाळीच आणणार आहेत, ते सकाळीच धुतील.
त्याच्यानंतर
मिरच्या निसून ठेवू आपण, शेंगदाणे निसून ठेवू, तर त्याच्यात गोणीभर शेंगदाणे आहेत सगळे, हे साबुदाणा शेंगदाणे सगळं त्याच्यात, इकडं शेंगदाण्याचं तेल आहे,
मिठाचे पॅकेट, शेंगदाण्याच्या तेलाच्या बा बॉटल्स वगैरे आणल्या त्या सगळ्या.
महाप्रसाद आहे उद्या आता साबुदाण्याच्या खिचडीचा इथं, तर त्याचं सगळं सामान यांनी आत्ताच आणून ठेवले. मिरच्या निसू फक्त, बाकीचं मग बटाटे वगैरे धुतील ना ते, त्यांच्याकडे मोठे मोठे पातेले राहतील, एवढं पातेलं आपल्याकडे नाहीये.
हाय ना एक त्याच्यात धुवून ठेवू ना आपण.
बरं मग ठेवा, घ्या चला बाहेर.
हा आता महाप्रसाद आता उपवास म्हणलं का त्याच्यामध्ये खिचडी, उद्या फक्त दही खिचडी केळं असं ठेवलेलं आहे. आणि म्हणलं दाजींना आम्ही म्हणलो नाही का मागच्या वेळेस जसं मागच्या वेळेस म्हणजे आपलं हे झाल्याच्या नंतर काय म्हणतात ना, स्थापना झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर कोणता सण आलता ग, कोणता तरी आलता बघ, तर त्यावेळेस ठेवला होता प्रसाद आम्ही. तर सकाळ सकाळ कसं खेडेगाव म्हणलं का सगळ्यांच्याच मागं काम असते, तर गुरांकडे जायचं, कुणाला शेतात जायचं, कुणी रोजाने जातंय, कुणी सावडीने जातंय. त्याच्यामुळे सकाळी म्हणलं कुणी फ्री नसनच, मग आम्ही संध्याकाळचाच प्रोग्राम ठेवलेला आहे. म्हणलं चार साडेचारच्या पुढं नाही का जसं येईल इथं वस्तीवरती सगळ्यांना महाप्रसादाचा लाभ घ्यायला म्हणलं की सगळ्यांनाच ठेवूयात, कारण <clears throat> संध्याकाळी कसं सगळे फ्री होत असते आणि असाही संध्याकाळी आपण उपवास सोडतच नाही महाशिवरात्रीचा, म्हणलं मग सकाळीच होऊन जाईल. तर आज सकाळी सगळं मंदिर वगैरे धुवून घेतलंय, सगळं आवरलंय तिथलचं. तर लाईव्ह असल्यामुळं कसं अचानक ठरलं आम्हाला आज लाईव्ह घ्यायचंय म्हणून, नाही तर आम्ही घेणारच नव्हतो. मग त्याच्यात आम्ही व्यस्त झालो, पण बाकीचं मग छोट्या भाऊजींनी आणि बाकीचं मग बबलू भाऊनी त्यांनी मंदिराचं सगळं करून घेतलं, साफसफाई राहिलं काम हे. तर मग आता याची तयारी आम्ही आता करतो. तर त्याच्यानंतर बघा इकडं आता संध्याकाळचा चार साडेचारचा टायमिंग झाला बघा. लाईव्ह झालं का लई लाईव्हच्या आधी तेवढीच गडबड राहती, नंतर तेवढीच गडबड राहती, म्हणजे कंटिन्यू कामातच जातं. तर बघा इकडं हरभरे भाजायचं काम चाललेलं आहे. तर ह्या कढईविषयी आम्ही एक कॉमेडी व्हिडिओ बनवला होता आपल्या जुन्या
ही कढई हरभरे याच्यात भाजतो आम्ही, शेंगदाणे याच्यात भाजतो, मसाल्याचे पदार्थ याच्यात भाजतो.
हा
टाकलं की लगेच भाजायला सुरू होते, कारण पातळ गुडाची कढई अशी आम्हाला फार काम येते. आता हरभऱ्याच्या सीझन मध्ये मोठ्या कढईत जर हरभरा टाकला ना का लय वेळ लागतो त्याला भाजायला. याच्यामध्ये बघा पाच मिनिटं पण नाही झाले अजून, तरी पण किती छान बघ ना सगळे घाटे भाजलेत हरभऱ्याचे.
हा तर मग त्याच्यामुळे ती पातळ असल्यामुळे ही आमच्या अक्कांची कढई बघा, त्यांच्या आता किती वर्ष झाले असतील ताई त्याला?
अक्कांच्या आईची पण आहे
हा मग बघा जवळजवळ पंचवीस चोवीस ते पंचवीस वर्ष आरामशीर झाले असते या कढईला. तशी ती आठवण म्हणून आम्ही ठेवलेली, आम्ही फेकून देत नाही.
भांडे.
याच्यावर एक कॉमेडी व्हिडिओ पण बनवलेला आहे. मी म्हणायची फेकून दे आणि म्हणायची नाही फेकणार. तर आहे तो खूप जुना आहे, त्याला दीड एक वर्ष झाले असते चॅनलवर टाकलेले. तर आता चहाचा पण टायमिंग झालाय, चहा पाणी आता चालले.
तुम्ही सगळे चहा प्या, मी हरभरे खाते कारण मी चहा पित नाही.
बर आणि
है ना ऋषी? काय ध्रुव ते अशी कशी पिचकारी आणली डॅडानी तुला?
पिचकारी.
अयो थांब थांब, माझ्या अंगावर नको, चष्म्यातून पाणी उडतं.
दुपारपासून जसा स्कूल मधून आलाय, नको वल्ल नको करू आईला, तस
साईडला उडून दाखव, साईडला उड आता उड.
हा चष्म्यातून पाणी उडतंय बघा, काय खेळ नाही बापरे, काय तर
हातामध्ये त्याचं पंप आहे आणि बघू दे कसं उडतं, दाखव रे. अयो हे काय चष्म्यातून जाते.
हे हे जे हे जे बटन आहे ना,
काही पण जसं खेळणं निघतंय तसं
हा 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 बघू दे कुठं पडतं.
याला दाबायचं खाली निघत.
अरे पाणी पडतं रे त्यात नख.
चष्म्यातून पाणी निघतंय. ते दाजे आणायला आणि ह्यो बापरे मोबाईल वर पडताय तो.
कुणी आणलं तुला? माझ्या मोबाईलवर नाही ध्रुवा,
ओके असं.
इकडं उडव असा. हम्म
तुला पण आणलं का?
हा.
अरे छान आहे छान आहे.
हम्म चला आता.
तू डॅडाला thank you नाही मानला का? रे डॅडाला thank you नाही मानला का तू?
काय म्हणलो?
म्हणला?
हा.
चला आता कामाला लागावं लागेल, साड्या चेंज करून. चला
हा चल,
या.
माझ्या अंगावर नाही म्हणलं ना ध्रुवा.
मोबाईल वर उडवलं त्यांनी.
मी मांजरीची घ्यायची जात आहे ना,
कुत्र्याचे घेऊन झाले तर
कुत्र्याची घेऊन झाले का? इथे ना एक मांजर लय वेळची अडकली आहे आणि ओरडतीये.
चांगला अर्धा तास झाला ग ओरडती स्वाती. चल बाई चल.
कुणाची आहे काय माहिती, आणि तिचा आवाज ऐकून बाया बोलावल्यावर आली ग बाई ग आई.
अगं हा आली आली. अगं तिच्या पायाला लागलंय स्वाती. बॉक काय का
चल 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 बाय चल.
तर ते स्वीटीला किती कसर व्हायला लागलं. ए, तिला थोडं दूध आणून ठेवा ना राजू.
तिला पलीकडे जाऊन आणावं लागन ताई.
आणू नको दूध, आपले जगून नाही द्यायचे तिला सगळे जनावर.
चल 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 चल.
ऐक ना, तिला आहे ना बाहेर जाताय ना, तिला बाहेर नेऊन घालाय ज्वारीच्या बाहेर.
हा ना, एवढ्या ज्वारी तर तिला गाई सापडानाच कुणीकडे रस्ता.
तर ती स्वीटी कशी भोकती आहे का?
अगं नाही आणीत बाई तिला, गपची बस ना तू, कशाला भोगती.
आ
नाही हो चावणार नाही तर ती एवढं आवाज दिला तरी आली ती, कस काय चावण सांगा बरं तुम्ही.
नाही हो, ती आवाज दिला दिला आली हो. चपाती आणा बरं थोडी तिला घरातून राजू.
माणसाळलेली ती माहिती का.
होय हो, चपाती आणा पटकन.
चल हे बघ, चल म्हणलं तरी पुढं पुढं यायचं, यायला बघू राहिली ती.
नाही नाही चावणार बिवणार नाही, ती घाबरलेली पोरी.
नाही चावणार, चल चल चल.
थांबाय, दम दम दम.
कळतय ग तिला ताई बोललेलं माहिती का सगळं.
मग
बाई थांब आता लय लांबून यावं लागन.
चपाती आता थोडी चपाती आणा घरातून जा. नाही ते बाहेर गेले, द्या मला आणून द्या रोशनीकडून.
बोक्का ये बोक्का.
हा बॉक काय ते चेहऱ्याहून कळतंय ना. काय रे बाबू, काय आलं? पायाला लागले बरं का, लंगडतोय.
चल चल. कुठं रान बोक्का तर नाही, पण गळ्यात कर कुठं आहे तिच्या.
नाही ग, पाळी कोणाच तरी त्या काय पायाला लागलंय त्याच्या.
तक हे आले तिकून.
तर राजू आले काय?
बापरे, हे तर तारेच्या कंपाऊंड वरून उतरले.
तुम्ही वरून गेले काय राजू? हा अयो, राजूला बघून तर पळाली ती.
अयो तिला वाटलं चोर आला काय, काळे कपडे ते. बापरे. चल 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 चल, गुढीत बोला गुढीत बोला, येईन ती.
गुढीत बोला तीच संग.
चल चल
थांबा, तिला खायला द्या.
चल.
अरे चपाती द्या थोडीशी दमा.
अयो आली ग ताई, बघ ग, हक हक बघ ग.
सावन माहिती
नाही हो, चावत नाही हो.
नाही चावायची, आवाज दिली तरी आली बाई पायापाशी.
स्वीटी थांबा, तिला खायला द्या, मग ती हे करीन. स्वीटी गप गप.
येऊ घेऊन तिला.
नको नको, आपली स्वीटी सिंबा तिला हे करते आणि तिला खायला प्यायला घाला आणि ज्वारीची बाहेर सोडा या, मग तिला रस्ता दिसन. तुम्हाला नका त्रास होऊन देऊ. थांबा जरा. स्वाती धर चपाती दे, धर चपाती दे तिला नेऊन. गरम गरम आणली केलेली.
चल
हा अहो ती दुपार धरून तिथं ओरडून राहिली दुपार. टाका थोडी चपाती तोडून टाका तिला.
ताटली देऊ का?
नाही तुकडे करून टाका ना.
नाही प्लेट नाका.
बघ आता इकडून ह्या ह्या मॅडम
ह्यो आला इकडून. खाली टाका, खाली टाका हो, भूक लागली तिथं उडी ती हो.
तुकडे करा ना, तेवढी तो चावता नाही येणार तिला.
आणि आपल्या सिंबाला इकडं घ्या.
प्लेट देऊ का?
आई लई तार पाडलेला आहे ग, लई भूक लागली त्याला वाटतं स्वाती. तेवढं त्याला खाऊन द्या राजू, आणि मग बाहेर नाही त्याला.
दुधात गरम आहे ना चपाती?
हा ज्वारीच्या बाहेर नेऊन सोडा. याला हाकला बाहेर सिंबाला, सिंबाला बाहेर हाकला. भूक लागलेली खाते ग.
कुठून तरी आले काय नाही.
आमच्या मांजरीला इकडं कस तरी व्हायला लागलंय. हे बघा स्वीटी, गप स्वीटी, खा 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 बाई खा.
मग खाऊ तशी भाकर दूध आणा ना.
नाही नाही खाऊन दे तसंच,
बक्क दिसतोय.
बोकाच आहे. त्याला ज्वारीच्या बाहेर नेमकं घेऊन घाला, तिला सापडणार नाही रस्ता.
चावायची बी काय गोणी बिनी आणू काय मग त्याला उंदराला
नाही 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 चावणार तुम्हाला.
कोण ना
मग मांजरीला धरायला.
आले तर मा कुत्र्याचे इंजेक्शन घेतलेत, परत मांजरीचे घ्यावा लागते.
मला सवय झाली, मला प्रॉब्लेम काय नाही.
नाही बसा माझी जाती लागायचे.
अजून अजून
बरं मला हे सांगा, तुम्ही सुट्टीवर आल्यावर असे मांजरं फसतेत, पक्षी फसतेत, नेमकं तुमच्या हातानेच त्यांना वाचवा, जीव वाचवायचा काय काय नाही?
नाही, एरवी पण फस फसत येत, पण आपण लक्ष नाही देत.
नशीब बदलेलं असतं. हा
कंप्लीट साडेपाच ते चार चार साडेचार तास झाले.
हा माणसा माणसाला तर कोणी मदत करतं, माणसापासून फायदा भेटतो,
हा तेवढं आहे.
हा ते तर आहेच,
प्राण्यांपासून पण फायदा आहे. पण
ज्याला कळायचं त्याला कळतं.
आता त्या दिवशी ते पक्षी आतमध्ये उतरले नाही, तुझं ते तर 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 वरती आला नाही, तसं एवढं समजत नव्हतं.
आणि आपण येऊन घंटा घालावला कामधंदा सोडून आपल्याला सांगितलं तर.
हा
घ्या आता, खाल्लं असलं तर जाऊन द्या, का खाती अजून?
बा बाल बालाला दूध प्यायचं
हा दूध प्यायचं बाळाला येईन सावून परत. रानबोक्का आहे त्यो, पण रान रानबोक्का नाही, त्याच्या गळ्यात आहे ना.
रान बक्का नाही, बक्का येते.
हा गळ्यात आहे म्हणल्यावर पाळीव आहे कोणाच तरी त्यो, पण ते पायाला लागल्यामुळे त्याला बाहेर जाता येणं लंगडतोय.
चांगलं आहे बाई, बाळाला दूध प्यायचं. इकडे बाळ बघा,
नक्की याला लय कस तरी तिकडं, तिला कस तरी होतोय स्वीटीला. अक्का इथे येऊन बसल्यात.
बिबट्या आहे आपला, बिबट्या
बिबट्या भारी राव बिबट्या तुमचा.
कलर बघा ना, कलर
हा
आणायला उचलून बिबट्या टाका इकडं जा का जंगल विलामध्ये.
हा बाकीचे यांना किती कस तरी होईन स्वीटीला आणि सिम्बाला.
पळून जाते ना, पळून जाते.
काय नाही, थोड्या दिवसात मैत्री होईल.
हा
अ बिबट्याचे पिल्लू सापडलंय बघ.
बघलो बा बिबट्याचं पिल्लू सापडलंय.
बिबट्याचं पिल्लू लवकर ये पळत.
अयो तो ते बबली भाऊ पळतच आलाय.
पटकन या पटकन. हक बिबट्याचं पिल्लू आहे.
बिबट्याचं पिल्लू आहे पण ते मांजरासारखं दिसतंय.
लागत का तुम्हाला? हा
नाही एक नाही.
न्या ना घरी, तुम्ही
अरे उंदर उंदर झाले
ए नाकात
असता नसता.
असे ते ना.
गोटर घालून व्हिडिओ मध्ये येतो.
वय बघलू भाऊ वय.
हे न्या तुम्हाला खरंच चांगलं राखण करीन उंदर बिंद्र.
ते कुठे सापडलं?
नको नको ते पिल्लाला चावून
कोणत्या पिल्ल्याला? पिल्ल्याला थोडी चावण ते एवढा माणसांच्या जवळ आलाय हो.
अहो ते
तू वडीन तिला
बाबास.
एक बोका येत आहे, ते नको नको केलंय मला.
ते शेपटी वडीन ना बारकाले पोर. मग छोट्या पिल्लापासून असं ना, छोटं असं ना पिल्लू तेव्हापासून पाळायला पाहिजे, मग थोडं
हा
दररोज रात्री रानबोका आला ना
फ्रेंडली होऊन जात.
हा
ते सगळे बादली पालती करून जाते.
रानबोका येतो काय तिथं आपल्या तिथं?
हा हा कॅमेरा चेक केलं मी एकदा.
घुशी नाही ना, घुशी नाही वाजवा तिथं.
घुशी होत्या पण आता नसते ना घुशी आहेत.
नाही नाही आता नाही.
तुझं एवढा मोठा बोका असते ना, बोका येतो तिने.
पण ह्यो न्या तुम्ही, ह्यो बिबट्याचं पिल्लू आहे बबलू भाऊ, घेऊन जा. तेवढंच रोशनीला मग.
होय
त्याच्यावरच दिसते ते.
हा मग
भूक लागली होती, एक चपाती खाल्ली तिने.
कुठं होतं ते?
कितीच फिरते.
इकडंच वरडत होतं लय वेळ तर.
चार तासापासून ओरडत आहे मोठ्या मोठ्या.
त्याला बाहेरच जाताय ना तिथं ज्वारीमधून ते.
अहो त्याला लागलेलं आहे पायाला, त्याच्या ड्रेसिंग
जाऊन त्याला नेऊन सोडा ना ज्वारीच्या बाहेर, मग जे ते जाईन त्याच्या त्याच्या घरी जाईन बरोबर.
पायाला ड्रेसिंग करू, त्याच्या पायाला जखम झाली, त्याच्यामुळे त्याला फिरते.
आणा याला.
हा नको नको ए
तुम्हाला सापडत होतं ते?
हा
एवढे काय करते.
तुम्हाला सापडत का ते नुसतं
हा
मी तेच म्हणते, मी म्हणलं त्या दिवशी पक्षी हे यांनाच बरे सापडत.
पडले विहिरीत पडलेले?
ते कानुसा घेऊन जाते तर आपण नाही जात.
आता खाल्लं ना माव, यायचं काय तुला इकडं?
झालं बाय, आता जा. नको इकडं नको.
ते पुन्हा आपल्याला हात न हात सुद्धा नसतं लावून दिलं त्यांनी.
बिबट्याचं पिल्लू आलंय, बघायचं काय? हा गेलं बारकं आहे. हक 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 चपाती खाल्ली नाही तर तुम्हाला बिबट्याच पिल्लू.
लगेच जुळवाई.
हक टक टक तिथं.
मी ऐकून आले माहिती खाली.
खरं काय?
खरंच येऊ, खोट नाही बोलत.
मांजर आहे ती.
बघा ना शेपटीन ते
हा अरे बिबट्याचे पिल्लू पण ते मांजरसारखे दिसतंय.
दिसतंय तसंच बघ ना मागून, नाही कुणी म्हणन का त्याला?
काय येडे बिडे आहेत का काय लोक?
मांजर लगेच कळतं ते.
मांजर आहे ती.
या उडी मारून इकडे.
नको, तारी आहेत आपलं तिकूनच या. काय आपलं कंपाऊंड खराब होईल तिकून या. लागन तो प्रश्न वेगळा, पण तार बी एखादी तुटन. आपलं जे कोण गेल ते तिकूनच या.
तुम्ही बघायला आलते का?
येऊ घेऊन त्याला सांगा ना.
कारण येतात.
कोणला नाही हो, नको नको. आपले स्वीटीन सिंपा भांडणं लागते एखादं मरण त्यांच्यात.
नाही मरत नाही, खेळत होते.
मग इतके लोचतेन का एकमेकाला, आणि वरून ती दुसरी स्वीटी ही तर तिला तर नुसतं जीव चाललाय तिचा कवाच्या आपण बोलतोय त्याच संगत. ते नवीन प्राण्याला ऍक्सेप्ट नाही करत होते लवकर, माहिती का? ते चंदन कस्तुरीलाच कसं करीत होते.
बघू ना, आतमध्ये टाकून दे बघू तिला.
नको राजू, भांडणं होते. ती स्वीटी मागं पळन, आपली स्वीटी सिंबा मागं पळते, ही मोठी स्वीटी मग तिचं फाटसाच पाडते नाही ती का कोणती ग.
हिच्या
नवीन नाही कोणाला राज्य करून देणार ते इथं. तुम्हाला कसं समजत नाही. जा तिला ज्वारीच्या बाहेर नेऊन सोडा आता, खाल्लंय पिल्लय जा.
तर पाणी टाकलं, बस झालं पाणी आता, पाणी बस झालं ताई, बोर येणार आहे.
कुठं घ्या भाऊली, कुठं घ्या ना, इथं घ्या खाली बटाट्यांची घ्या. टाक पाणी. चला गार्डन मध्ये मस्त बटाटे पण धुवून होते आणि झाडांना पण उरलेलं सुरलेलं खाली पाणी जाईल. मिरच्या ऐक ना, हिरव्या मिरच्या पण धुवून ठेवायच्या सुकायला.
मला वल्ली करते नाही बाई तिकडे बघ.
हो ग. हिरव्या मिरच्या पण धुवून सुकायला ठेवा.
म्हणत होते भरू नको फुल तुला.
लांब लावले खाली जाते ना पण. प्रणव मोटर बंद कर रे, बंद करून टाक. आईस बॉक्स तिथं आणून ठेवला का बाहेर?
दुसरा एक टप पाहिजे.
गाडीत होता ना इथं बाहेर का ठेवला आणून? काही धुवायचा काय त्याला?
नाही नाही.
मग नको नको, ए त्याच्यात कशाला टाकते?
टाकी ते आईस बॉक्स मध्ये बघ, मग चोळून माती काढून.
नाही नाही, खाली टाकून परत काढता येईल त्यात, दोन डबल पाण्याने धुवून ठेवता येते. उकडायला तर टाकते सकाळ सकाळ आल्यावरती.
कामाला आणावंच लागते ना आपल्याला चिप्स करायला याला त्याला.
गोणीच आणू आता, मागचे चिप्स आहेत आपले पण.
सध्या पंचवीस तीस रुपये किलो चालू आहे भाव, तर आता इथून पुढे तर वाढणार आहे.
हा ना?
त्याच्यामुळं हम्म उन्हाळ्यात बटाटे किती महाग होते.
आता मला वाटतं पंचवीस तीस नाही जास्त असं ना ग.
पंचवीस रुपये चालू आहे सध्या. आता आज पंधरा वीस दिवसात जसे उन्हाळी काम सुरू होते लोकांचे तसं भाव वाढणार. तीस पस्तीस चाळीस पण होणार मोठ्याला.
पन्नास पण जातो.
हा चिप्सचा बटाटा मोठा जास्त जातो.
आपली एक गोणी सांगाव मार्केटून डायरेक्ट.
आता टाइम भेटन तेव्हा ना आपल्याला टाइमच भेटन.
हे काय आहे ताई?
हा ते ब्लॅकबेरी आहे.
ब्लॅकबेरी
खातेत ना त्याला?
हा
चल ना, टाकी घेऊन येऊ.
हे राजभाऊ म्हणत होते खात नाही म्हणून.
ऐका ना, एवढं जाऊन ये.
खातेत खातेत त्याची ब्लॅक झाल्यावर छान होते.
खाते तर कालच खाल्लेत मी किती ब्लॅक.
तर त्याच्यानंतर बघा खालच्या घरी हे जेव्हा काम चालू होतं ऑफिसचं त्यावेळेस हे मोठे मोठे टिप्पाड आम्ही आणलेले होते. तर तिकडून खालून जाऊन एक घेऊन आलेत बबलू भाऊन हे. तर आता हे कशाला आणलंय तुम्ही?
गाईला पाणी सोय करण्यासाठी.
हा कारण आता उन्हाळा लागलाय. आता इकडून पाईपलाईन केलेली होती बघा कडेकडेनी सगळं हिचा गोठा धुण्यासाठी त्याच्यासाठी. पण आता पाणी कमी झालं त्याच्यामुळे एक टिपाड भरून ठेवलं तर मग चांगलं होईल नाही का नाही, पाण्याला तिला सोपं पडल.
हम्म.
आता हिला याला चांगलं धुवावं लागणार आहे आपल्याला, आहे का नाही. चांगलं धुतल्याच्या नंतर बघा आता हे खेळणं काय आणलंय त्या दाजींनी, आणि पोरं असेच करतेत. आणि इकडं आमच्या ध्रुवानी सगळं खेळणं मोडून टाकलंय आणि पप्पाच्या माग लागतोय की नीट करून द्या नीट करून द्या. दिलं का नीट करून? हा जा पाणी भरायला. हॅपी होली.
एक मिनिट, पाच मिनिट.
<laughs> तर चला मस्तपैकी उद्याच्या तयारीचं चाललंय. म्हणलं निर मिरच्या सगळ्या निसून ठेवात, कारण उद्या एवढ्या मिरच्या निसायला लय वेळ लागन आचारीला. त्याच्यापेक्षा म्हणलं आपणच तयारी करून ठेवलेली बरी. तर आता या जवळजवळ किती किलो, आठ नऊ किलो मिरच्या असते ना बबलू भाऊ? किती किलो मिरच्या आहेत या?
जास्त असते ना,
जास्त असत.
हम्म एवढ्या लागते.
दहा पंधरा एक किलो मिरच्या असतात काय, खिचडीच तेवढी आहे मग.
हा तीस किलो साबुदाणा आहे का?
हा.
पण मग बटाटे ते मिळून म्हणजे जवळजवळ म्हणजे
किती किलो आहे काय माहित, जादा असं वाटतंय मला.
नाही साबुदाणा जास्त आहे.
टोटल पन्नास किलोची खिचडी होऊन जाईल ती.
काय सांगताच येत नाही मला किती.
नाही जास्त. परत त्याच्यामध्ये अजून शेंगदाणे पडायचे, परत मिरच्या, बटाटे बरेच किलो
एवढी पन्नास किलो नाही ग, कमी असेल एवढी कशाची. पण किती आणले मी काय अंदाज मी विचारला नाही, पण बरीच पंधरा वीस किलो असेल ग.
असं असं आम्हाला काही विचारायची वेळ येत नाही आणि सांगत नाहीत आम्हाला काही.
भाऊ
ते त्यांच्या मनानेच आणलं बी त्यांनी सगळं हे केलं, कारण त्यांना आमच्यापेक्षा दाजींना चांगला अंदाज आहे सगळ्या गोष्टीचा, बरोबर ॲक्युरेट माप बरोबर करते ते.
अगं
दरवेळेस कुठलाही कार्यक्रम असला तरी पण माणसांच्या हेतून बरोबर अरेंजमेंट करणार, तेवढं बरोबर सामान आणणार, आचारी ठरवणार सगळं. आम्हाला काहीच बघायची का ग खबर नाही लागत आपल्याला काय झालंय.
आम्हाला दोघींना बारकी मेजर तिघांना.
हम्म इथं दारात येऊन पडलं सामान तेव्हा आम्हाला कळलं सामान आलंय, आता लागा तयारीला.
तोपर्यंत आम्हाला भनक नव्हती. तुझं आहे ना, तुझं ते फेकून देणार आहे मी ती.
अख्खे माणसं ओले केलेत काय त्याच्या डॅडी आणायला आणि हे उडवायला. चला आता एवढे पटपट पटपट अंधार पडा देव.
तुझं ते काय पेड आणली का ती? सगळ्यांच्याच अंगावर पाणी टाकते ते क- किती वेळाचा निसतं ते चष्म्यातून पडतंय पाणी आणि ते बाबाला भिजवतोय, अक्काला. काय देऊ का फेकून ते वैरे?
चला आता दिवाबत्तीचा टाइम झालाय, पुढचं रुटीन पुढं चालणार आता. पटपट निसून घेऊ एवढ्या. त्याच्यानंतर बघा संध्याकाळ झाली, मिरच्या निसून झाल्यात सगळ्याच्या सगळ्या आमच्या. आम्ही चौघीकून चौघींनी तर आम्ही चौघीकून चौघींनी पटापट पटपट मिरच्या निसून घेतल्या सगळ्या. आणि आता बघा जवळ लाईव्ह चालू होता आमचा तोपर्यंत मंदिराची सगळी सजावट चालली होती. तुमचा छोटे फौजी आणि बबलू भाऊ दोघांनी मिळून पहा मंदिर इतकं सुंदर दिसायला लागलं, एवढं छान सजवले. पहा तुम्हाला दाखवते मी. तेच चाललं होतं आज सगळं सजवा सजवीचं काम आणि सगळं धुणं धाणं वरती कळसापासून डायरेक्ट पाईप चालू करून मंदिर धुतलंय. बघा दाखवते तुम्हाला, बघा कशा पद्धतीने लाइटिंग लावली सगळी. इकडं आमच्या जानकी ताई बघा, हा तू बघितलं का लगेच तुला हे बघ कशी करायला लागली, बघितलं का? हा हा काय का थांब आता, थांब मला मंदिर दाखवून दे, मग आले तुझ्याकडे. थांब जानकी, थांब बेटा. तर हे पहा मंदिराची सजावट अजून तर थोडा उजेडा आहेच बरं का, अजून अंधार पडला एकदम भारी दिसणार आहे. ओव्हरऑल पूर्ण अशाच पद्धतीच्या माळा सोडून दिल्यात पहा सगळ्या खाली, आणि दिसायला पहा किती सुंदर दिसायला लागले आता.
धुवून घेतले आज सगळं साफ.
हम्म आणि ही जी पिंड आहे तर ही मुद्दाम आम्ही कडाला ठेवली, कारण आता उन्हाळा जसा लागलाय तशी ही पिंड सुकायला लागली होती एकदमच्या एकदम. तर आता कडाला ठेवल्यापासून जरा इथं आता याची सावली पडती नारळाची, तेव्हापासून जरा छान झाली आता.
छान झाली सर. अहो अंजीर किती आहेत बघ ना झाडाला. झाडांमध्ये अजून कचरा आहे,
हे पहा सुंदर दिसायला लागलंय सगळं आता मंदिर.
गोळा करून घ्या ना ते. ते तर चकाचक करून टाका मस्त चमकून डायरेक्ट.
तर छानपैकी संध्याकाळची दिवाबत्ती झाली बघा, फ्रेश वातावरण वाटायला लागले. तर सगळे दिवे बिवे तिकडे घासायला गेलेले, त्याच्यामुळे आता दिवाळीची जी पंती होती त्याच्यात दिवा लावलेला आहे. पण ह्यो दिवा त्या दिव्यापेक्षा ते तरी काजळी पकड कुठं काय पकड, पण ह्यो दिवा कंटिन्यू चालतो. एकदा बाहेर भरला ना का जास्त चालतो. पन्नास रुपयाचा आणला होता बघा दिवाळीच्या टायमाला असा एवढा एवढासा, पण तो इतका छान लागला ना, ऑलरेडी रंग वगैरे दिलेला होता त्याला, पण छान चालला. तर चल काय आता दरवाजा राहून देते उघडाच.
तर छान असं मंदिर मस्त सजलंय. अंगणातील सगळा परिसर इतका प्रसन्न वाटायला लागलाय की बस. शिवरात्र म्हणलं की सगळेच जण ह्या दिवशी उपवास वगैरे ठेवतात. अगदी आपल्या इकडं तर लहानांपासून मोठे सगळेच दिवसभर उपवास पकडतात, दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. संध्याकाळची वेळ झाली आहे, छान सगळं वातावरण प्रसन्न तर झालेच. मंदिरावरती लाइटिंग केल्यामुळं आणखीच मंदिराची शोभा, मंदिराचं रूप खुलून आलेलं आहे. आणि मग संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे इथं चालू आहे. थोड्याशा मिरच्या निसायच्या राहिल्या होत्या, कारण त्या खूप होत्या मिरच्या, बऱ्याच असतील त्या.
त्यामुळे मग रोशनीनी, मी, स्वातीनी, अक्कांनी थोड्याफार निसल्या आणि बाकीच्या मग अक्काने बाबा म्हणले आम्ही निसतो बसल्या बसल्या, तुम्ही आवरा पोरींनो, स्वयंपाकाचं वगैरे पहा. संध्याकाळची दिवाबत्ती झाली आहे. आता उद्याचं बरंचसं काम असं लोड असं हलका करून ठेवलं आहे, जसं की बटाटे वगैरे धुणं, मिरच्या वगैरे साफ करणं. म्हणजे उद्या आचारी जरी आले तर त्यांच्या हाताखाली करावं लागणार नाही. आचारी किती असले तर काय होतं की त्यांच्या हाताखाली आपल्याला करावंच लागतं, हे द्या ते द्या. त्यामुळे मग असं पूर्वतयारी करून ठेवली की वेळेवर काही अडचणी येत नाही, मग पटापट काढून देता येतं. तर संध्याकाळची आज तीच गडबड चालू आहे सगळ्यांचीच, आमच्या राजूची वगैरे सगळी साफसफाई, मंदिराची साफसफाई, मंदिराच्या अवतीभोवतीचा परिसर असं सगळं आजच स्वच्छ करून ठेवलेलं आहे. दिवसभर आज तीच साफसफाई चालली होती राजूची आणि बबलू भाऊची. तर छान असं मस्त सगळीकडे वातावरण झालंय.
काय करताय तुम्ही?
हवा भरतोय सायकलची.
सायकल मध्ये हवा का? ए मारू नको तिला झाडून ध्रुवा, तसं नाही करायचं, तिच्या डोळ्यात जाईन.
नाही का? इथं करू का मग इथं खाली?
तिला गुदगुल्या तशा नसतात का रे ध्रुव, ठेवून दे. आली का भरून?
अजून एक टायर राहिलाय.
परत व्यवस्थित ठेवून द्या कार मध्ये बरं का ते.
हो हो.
तर पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा आमच्या पूर्ण जंगल विलाच्या परिवारातर्फे. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, महाशिवरात्री स्पेशल. चला तर मग भेटूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या स्पेशल ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.